ठीक आहे, कटोरी ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊजचा ड्राफ्ट करणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार आहोत, बॅक पार्टचाच वापर करणार आहोत. आधी काय करणार, बॅक पार्ट आहे तसं आपण काय करणार, दुसऱ्या पेपरवरती ड्रॉ करून घ्यायचा. ठीक आहे, गळा रुंदीची मार्क करून घेऊया, फिटिंगची मार्क करून घेऊया. बस, जे आपण मेन पहिलं आपलं जे करायचं असतं सगळं व्यवस्थित. ठीक आहे, मुंड्याची लाईन नंबर देऊया आपला. इथे काय झिरो, इथे इथे इथे
आठ, सहा, सात, पाच,
इथे, ठीक आहे, इथे काय
तीन आणि एक,
तीन, इथे काय, ठीक आहे. हे आपला बॅक पार्ट आपण काढलेलं आहे म्हणून आपल्याला हे माहिती आहे. ठीक आहे, आता बॅकवरनं आपण काय करणार आहोत, फ्रंट काढणार आहोत. ठीक आहे, तर फ्रंटसाठी आपल्याला काय काय चेंज करायला लागेल, इथे आपला आपण हा बॅकचा मुंडा, आपला काय पुढचा मुंडा काढावा लागेल आणि काय करायचं पुढचा गळा. बा आपण पुढचा मुंडा घेताना काय करतो, इथून किती इंच आत घेतो, पाऊण इंच आत घेतो.
अर्धा, पाऊन, हां, पाऊण पाऊण
पाऊण इंच आत घेऊन आपण काय करूया, मुंड्याचा लाईन मारून द्यायची इथे आणि इथून किती घ्यायचं, एक इंच घेऊन, है ना, किती घेतो, एक इंच घेऊन आपण काय करतो, इथून हा असा मुंड्याचा शेप देतो.
तिरकी. हां,
हा झाला आपला पुढचा मुंडा. ठीक आहे, पुढचा मुंडा झाला. आता आपला पुढचा गळा घ्यायचा आहे. गळा किती आहे पुढचा,
सहा, सहा,
किती, सहा. सहामध्ये प्लस किती करायचं, अर्धा इंच, मग किती होईल, साडेसहा.
अर्धा, साडेसहा.
बॉक्स करू. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, योगपट्टी काढायची आहे. ठीक आहे, योगपट्टी काढायसाठी आपण काय करतो, आधी खालच्या साईडला किती एक इंच वाढवतो, एक इंच. ठीक आहे, ह्या ब्लाऊजमध्ये काय करायचं आहे आपल्याला, आपल्या बॅकचा जो पार्ट ड्रॉ करून घ्यायचा त्याच्या खालच्या साईडला किती वाढवायचा आहे, एक इंच वाढवायचा आहे. फक्त खालच्या साईडलाच वाढवायचं आहे, मार्जिनच्या साईडला ह्या ब्लाऊजमध्ये वाढवायचं नाही. जेव्हा आपण योगपट्टी काढतो तेव्हा आपण खालच्या साईडला एक इंच वाढवून घेतो. ठीक आहे, एक इंच वाढवलं. आता जी योगपट्टी कितीची होती, दोन आणि अडीचची ना, या साईडला किती घ्यायचं असतं, तीनच्या वरती दोन इंच, आणि इकडे किती होतं, दोनपेक्षा इथं अर्धा इंच काय असतं जास्त, मग इथं किती असेल, अडीच. अडीच आणि मार्क किती, दोनवरती करायचं पहिलं.
योगपट्टी आपली करून झालेली आहे आधी, है ना, त्याच्यामुळे दोन दोनची सरळ लाईन आणि हे माझं मार्क अडीच आहे. जर इकडे योगपट्टी दोनची असेल तर आपण इकडे अर्धा इंच जास्त घेतो, म्हणजे इकडे दोन असेल तर इकडे किती घ्यायचं, अडीच.
अडीच.
ठीक आहे, इथपर्यंत हे करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक आणि तीन नंबरची लाईन आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, कमरेचा चौथा टाकायचा आहे. योगपट्टीची वरची लाईन आहे, योगपट्टीची खालची लाईन आहे. ठीक आहे, योगपट्टीच्या खालच्या लाईनवरती ही ही एक्स्ट्राची लाईन आहे. ठीक आहे, मार्जिनची. ही योगपट्टीची खालची लाईन आहे आणि ही योगपट्टीची वरची लाईन आहे. योगपट्टीच्या खालच्या लाईनवरती कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. कमर किती आहे? ठीक आहे, सव्वा सहा, पंचवीसचा कमरे योगपट्टीच्या खालच्या लाईनवरती काय करायचं आहे, कमरेचा चौथा भाग टाकायचा. किती येतो तो?
सव्वा.
सव्वा सहा. ठीक आहे, इथे टाकलं. नंतर ह्या ह्या पॉईंटला आपल्याला इथं मिळवायचं आहे पाचला. योगपट्टीच्या खालच्या लाईनवरती कमरेचा चौथा टाकल्यानंतर ह्या पॉईंटला आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाच नंबरला असं मिळवून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही रेष खाली आणायची आता आणि इथून, ठीक आहे, रेष मारून घेतली. त्याच्यानंतर योगपट्टीची वरची लाईन, ठीक आहे, ही आता ह्या पॉईंटपासून आपल्याला काय इथे नाव काय द्यायचं आहे, आपण आकृतीमध्ये नाव दिलं आहे एफ आणि डी, नाही इथे एफ आहे इथे डी आहे, नंतर नावा नंबरचं नंतर घेऊया. ठीक आहे, ही योगपट्टीच्या वरच्या लाईनवरती जो आपल्याला आता ही लाईन मारलेली आहे त्या लाईनपासून ह्या लाईनपासून ह्या लाईनपर्यंतचं अंतर किती आहे ते मोजायचं रेष मारल्यानंतर. ठीक आहे, योगपट्टीच्या वरच्या लाईनची ह्या रेषेपासून इकडचं हे टोटल अंतर किती बघायचं, किती आहे, साडेसहा, साडेसहा भागिले किती करायला लागतं, तीन करायचं, साडेसहा भागिले तीन, जो का जे काय हे मेजर असेल त्याला भा किती भागायचं, तीननी भागायचं.
तीन.
किती येतं बघ, आणलाच मोबाईल
नाही.
वेळ जरा कर, साडेसहा भागिले तीन. आपण काय केलं, ह्या हे जे साडेसहा होतं त्याला किती भागिलं, तीननी भागलेलं, तीननी भागल्यावर किती भेटलं, तीननी भागल्यावर किती भेटलं, स दोन पॉईंट सोळा. मग आपण किती घेणार, दोन घेणार, म्हणून जे काय दोन आलं ते आपण काय घेतलेलं, ह्या पॉईंटपासून इकडे आतल्या साईडला घेतलेलं दोन इंच, म्हणून आपण इथे दोन इंच मार्क केलेला. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून इथे जे काय वरील ती आपली काय असेल, कटोरी असेल. मग आपली कटोरी किती आता, पावणे पाचची. ठीक आहे, मग हे मेजर आपण काय करणार, ही जी गळ्याची लाईन आहे त्याच्या समोर घेणार, पावणे पाच पावणे पाच, त्याच्यानंतर सरळ रेष मारून घेणार आणि हा आपण काय करणार, बॉक्स तयार करणार. ठीक आहे, हा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला वरती किती घ्यायचं आहे, दीड इंच, इथून दीड इंच वरती घेणार.
हां.
ठीक आहे, नंतर ह्या पॉईंटला ह्या पॉईंटची क्रॉस जोडून घ्यायचं. ठीक आहे, क्रॉस जोडून घेतलं आणि गळ्याचा आकार आता आपल्याला इथूनच द्यायचा आहे. ठीक आहे, एवढाच. ठीक आहे, गळ्याचा आकार याच्यातच द्यायचा. त्याच्यानंतर हा जो कोना तयार झाला आहे तिथून आतमध्ये एक किंवा अर्धा इंच घ्यायचं, कटोरीचा शेप चांगला आला पाहिजे, कटोरीचा शेप दिसला पाहिजे त्याच्यासाठी. आता मी इथून अर्धा इंचावरती मार्क करून आपण शेप किती येतोय बघूया. ठीक आहे, मी इथं अर्धा इंचा मार्क केला आहे. त्याच्यानंतर ह्या दोघांचा मध्य काढायचा, साडेचारचा मध्य येतोय सव्वा दोन आणि एक. ठीक आहे, इथे या दोघांचा मध्य आता आपल्याला इथून शेप द्यायचा आहे असं, ह्या अर्धा इंचाला घेऊन इथं मिळवायचं.
ठीक आहे, ही काय आपली कटोरी. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे, पावणे चारचा मध्य. ठीक आहे, नंतर आपल्या ही अशी रेष मारायची, एवढंच आहे. आणि ही आपली काय असेल.